आज या ठिकाणी स्वर्गीय चंदूकाका जगताप मित्र परिवाराच्या वतीनं इफ्तारच्या 27व्या दिवसाच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे या ठिकाणी रोजा इफ्तारच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व मुस्लिम बांधव, मस्जिदचे सर्व ट्रस्टी, या दोन्ही मस्जिदचे मौलाना, त्याचबरोबर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीपांना, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक बाबाभाई, अनिलराव माने, सर्वच काँग्रेस पक्षाचे आमचे सहकारी पदाधिकारी. खरं तर 1985 साली स्वर्गीय चंदूकाका जगताप यांनी बागवान आळीमध्ये वास्तव्याला आल्यानंतर रोजा इफ्तारची ही पद्धत 1985 सालापासून त्या ठिकाणी सुरू केली आणि आज अखेर अव्याहतपणानं त्यांच्या गैरहजेरीत सुद्धा तालुक्याचे आमदार, त्यांचे चिरंजीव आमदार संजय जगताप यांनी सुद्धा हा पायंडा पुढे त्या ठिकाणी चालवलेला आपण पाहतोय. सुरुवातीच्या काळामध्ये सासवड शहरापुरताच हा कार्यक्रम आपण करीत होतो, परंतु तालुक्यातल्या इतर मुस्लिम बांधवांनी सुद्धा काकांना विनंती केली आणि त्या आधारे आपण तालुक्यामध्ये ज्या काही मस्जिदी आहेत त्या सर्व मस्जिदीच्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या सूचनेप्रमाणे आपण इफ्तार करण्याचं नियोजन गेले अनेक दिवस आपण त्या ठिकाणी करतोय. मग त्या ठिकाणी गराडे असेल, येवलेवाडी असेल, वडकी असेल, होळकरवाडी, माळशिरस, बेलसर, जेजुरी, वाल्हा, निरा, वीर अशा ठिकाणी आपण हा इफ्तारचा कार्यक्रम दरवर्षी करतोय आणि समाजाचा सुद्धा त्याला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आमदारांच्या या संकल्पनेला मिळतो, याचा आनंद निश्चितपणानं सर्वच कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आहे. मनुष्य कोणाच्या घरात जन्माला यावं हे तुमच्या आमच्या हातात नाही, परंतु जन्माला आल्यानंतर आपल्या कर्तृत्वानं माणसं आपलं व्यक्तिमत्व घडवतात आणि म्हणून हिंदू कोण आणि मुस्लिम कोण हा भेदभाव न ठेवता सहिष्णुता, बंधुता आणि या धोरणाच्या आधारे मैत्री आपल्या सर्व समाजामध्ये एकमेकाची असते. एकमेकाच्या सुखदुःखात आपण सर्वजण सहभागी होत असतो आणि म्हणून हीच पद्धत, हीच प्रथा आणि हाच पायंडा इथून पुढच्या काळात सुद्धा आम्हाला खरं तर या समाजाने द्यावा. आत्तापर्यंत आपण आमची विनंती त्या ठिकाणी आमदार साहेबांची मान्य केली आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आपली अशी सेवा करण्याची संधी आमदार संजय जगताप यांना आपण द्यावी, अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि रमजान ईदच्या अजून दोनच दिवस, 3 दिवस त्या ठिकाणी राहिलेले आहेत. ती पण शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.